नमस्कार मंडळी, परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आणि आज आम्ही निघालो आहे रविवार पेठेला, कारण गणपती आणि गौरी जवळच येत आहे, तर त्यासाठीच काही डेकोरेशनचे आयटम आपण बघायला जाणार आहोत. आणि आम्ही निघालो आहे बाईकने, कारण ट्रॅफिक पण असणार आणि पार्किंगसाठी तिथे जागा पण मिळत नाही. आणि शॉपचा ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तर तुम्ही तो चेकआउट करू शकता. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. रविवार पेठेच्या गल्लीमध्ये एंट्री केल्या केल्या तुम्हाला याची भरपूर शॉप मिळतील आणि सगळ्यांकडेच म्हणजे मोस्टली तर सेमच कलेक्शन आहे. आणि इथे स्वामी समर्थांचे कटआउट, महादेवाचे कटआउट, विठ्ठलाचे कटआउट, परत मला एका शॉपमध्ये दत्तगुरू यांचं पण कटआउट दिसलेत. याला यूज करून आपण गणपतीसाठी डेकोरेशन करू शकतो, गौराईसाठी डेकोरेशन करू शकतो. परत इथे मखरचे सुद्धा कटआउट होते, कमळाचं सुद्धा कटआउट होतं, जे आपण डिसमेंटल करून परत पुढच्या वर्षी फिक्स करू शकतो. आणि हे नेम प्लेटसाठी याला आपण डेकोरेट सुद्धा करू शकतो. हे जर तुम्ही बल्कमध्ये घ्याल तर तुम्हाला थोडं स्वस्त पण पडेल. आणि बघा तुम्ही खूप सारे इथे अवेलेबल आहेत प्रिंट, मोराच्या प्रिंट, हत्तीच्या प्रिंट, गाय वासरू दिसतंय इथे, भरपूर प्रकारच्या प्रिंट्स इथे तुम्हाला मिळतील.
दादा, हे कितीला दादा?
अ, काहीतरी सातशेला म्हणत होते. त्यानंतर मी एक छोटीशी फ्रेम घेतली आणि मी निघाली पुढच्या शॉपला. त्या झरोका विंडोमध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या साईज मिळून जातील. आणि परत जे मराठी कॅलेंडर आहे, जे सध्या ट्रेंडिंगवर आहे, ते सुद्धा इथे अवेलेबल होते छोट्या आणि मोठ्या साईजमध्ये. छोटं काहीतरी दोनशेला होतं आणि मोठी साईज तुम्हाला चारशे पर्यंत मिळून जाईल.
कितीला आहे? आणि ही? हे असं, हे बघ, हे खालती प्लेन, त्याच्यावर हे त्याच्यावर ही एक दुसरी आणि त्याच्यावर हे एक तिसरं.
तुम्ही हे डेकोरेट कलर करून सेल सुद्धा करू शकता ऑनलाईन स्टोअरला.
एकशे पन्नासला. हा, सेट सेट सेट.
थोडं पावसाचं पण वातावरण झालं होतं, तर आम्ही निघालो घरी परत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. मी ॲड्रेस दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका. आणखी दोन व्हिडिओ येणार आहे, एक तर तुळशीबागेचा आणि दुसरा म्हणजे जुना बाजारचा. तर त्याच्यासाठी Subscribe करा आणि व्हिडिओ बघत राहा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही अवतार बघू शकता, या बाईकवर केसांची वाट लागून जाते. त्यानंतर आम्ही ए बी सी चौकात गेलो होतो, तर तिथनं हे स्वामी समर्थांचं हिरण्यगर्भ म्हणून बुक सुद्धा आणलं आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.